या 7 प्रकारच्या मित्रांना आणि मैत्रिणींना तुमच्यापासून वेळीच दूर करा. मित्र म्हणजे जीवनाचं खरं सौंदर्य असं म्हटलं जातं. रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीच्या नात्याला मानणारी अनेक लोकं आपण पाहतो. पण मित्रांनो, सगळेच मित्र खऱ्या अर्थाने मित्र नसतात. काही जण शरीराने आपल्यासोबत असतात, पण मनाने मात्र फार दूर असतात. काही मित्र आपल्याशी हसत हसत बोलतात, पण त्यांचं बोलणं आपल्याला आतून टोचत राहतं. खूप निगेटिव्ह वाटत राहतं. आपण चांगलं काही केलं तर त्यांना त्रास होतो आणि आपलं काही वाईट झालं तर त्यांना आतून समाधान मिळतं. वाईट मित्र हे शत्रूपेक्षा डेंजर असतात, कारण ते सतत तुमच्या जवळ राहून कारवाया करीत असतात आणि त्यामुळे तुमचं जीवन कडू होतं. काही मित्र आपल्याला वर नेतात, पण काहींचं काम फक्त खाली ओढायचं असतं. आजकालच्या काळात मैत्री शब्द वापरणं सोपं झालंय, पण निभावणं फार अवघड झालंय. मग मनात प्रश्न येतो की हे आपले खरे मित्र आहेत की खोटे? माणसाचं खरं रूप ओळखणं अवघड आहे, पण लक्ष दिलं तर मात्र आपण यातून सावध राहू शकतो. अशा लोकांपासून थोडं अंतर ठेवलं की आयुष्य सुखी होतं. आणि म्हणूनच आज आपण बघणार आहोत अशा 7 प्रकारच्या मित्रांना तुमच्यापासून दूर का आणि कसं ठेवायचं. कारण आपल्या सगळ्यांनाच आपली शांतता, आनंद आणि मनशांती जपायची आहे. 1. सतत निगेटिव्ह बोलणारे मित्र. ही लोकं म्हणजे जणू चालते बोलते काळे ढग असतात, कायम काळोख पसरवणारे. त्यांच्या तोंडातून कधी चांगला शब्द निघत नाही. तुम्ही काही चांगलं काम सुरू केलं की हे म्हणतात, अरे त्यात काय मिळणार आहे, कशाला त्रास करून घेतो. तुमच्या उत्साहाचं निरुत्साहात रूपांतरण करणं यांना चांगलंच जमतं. जसं की काही लोकं चहात साखर घालतात, हे मात्र त्यात मीठ घालतात. सतत अशा लोकांच्या सहवासात राहिल्याने तुमचं मन हळूहळू कमजोर होऊ लागतं. चांगले विचार मनात येणं कमी होऊ लागतं. आपला आत्मविश्वास यामुळे कमी होतो. अशा लोकांकडून काही प्रेरणा मिळत नाही, फक्त डोक्याला ताप मिळतो. हे नेहमी म्हणत असतात, सगळं वाईटच चाललंय. असे निगेटिव्ह मित्र म्हणजे गळ्यातलं ओझं. यांच्यामुळे तुमच्या जीवनातील आनंद मावळतो. म्हणून अशा निगेटिव्ह बोलणाऱ्या मित्रांना वेळीच ओळखा आणि थोडं बाजूला व्हा. कारण आनंद टिकवायचा असेल तर अशा लोकांपासून अंतर ठेवलेलंच बरं. 2. नवीन लोकांना इम्प्रेस करण्यासाठी तुमची थट्टा उडवणारे. ही लोकं म्हणजे सापासारखी फुत्कारतील, डसतील, पण हसऱ्या चेहऱ्याने. नवीन लोकांसमोर तुमची खिल्ली उडवून स्वतः मोठं दिसायचं हे त्यांचं उद्दिष्ट असतं. तुमच्या छोट्याशा चुका ते विनोद बनवतात आणि स्वतः ग्रेट असल्यासारखं दाखवतात. अरे हा तर काहीच करत नाही, अशा जोकने इतरांना हसवतात, पण आतून तुम्हाला दुखावतात. अशा लोकांना इतरांसमोर चमकायचं असतं, स्वतःला पुढे दाखवायचं असतं. पण लक्षात ठेवा, जे आपल्यावर हसतात ते आपल्यावर प्रेम करत नाहीत. त्यांना आपल्याला काय वाटतं याच्याशी काही देणं घेणं नसतं.
मैत्रीत आदर हवा, अपमान नाही. अशा लोकांना मित्र म्हणणं म्हणजे स्वतःच्या मनाशी विश्वासघात करणं. थट्टा एकदा दोनदा चालते, पण रोजची थट्टा म्हणजे हृदयाला होणाऱ्या जखमा. शिवाय यामुळे आपला आत्मसन्मानही दुखावला जातो. म्हणून अशांना नम्रपणे दूर ठेवा. त्यांना तुमच्या जगातल्या सीमारेषेच्या बाहेर ठेवा. कारण खरी मैत्री कधीही इतरांसमोर मित्रांचं हसू होऊ देत नाही. ती खंबीरपणे पाठीशी उभी असते. 3. तुमच्यात अजिबात इंटरेस्ट नसणारे. ही लोकं फक्त नावाला मित्र असतात. मनाने ते तुमच्यापासून कोसो दूर असतात. तुम्ही कॉल केलात, मेसेज केलात तर त्यांच्याकडून थंड किंवा एकदम खडूस उत्तर येतं. तुम्ही आनंदाने काही गोष्टी सांगितल्या तरी ते त्यात स्वारस्य दाखवत नाहीत. उलट लक्ष न दिल्याचं आवाहनतात. ते तुमच्या आयुष्यातील फक्त तात्पुरते मित्र असतात. असं नातं जास्त काळ टिकत नाही, कारण या नात्यात भावनांचा असमतोल असतो. मैत्री दोन्हीकडून होणं गरजेचं आहे. आपण एकट्याने नाती ओढू शकत नाहीत. ज्यांना खरंच तुमच्यात स्वारस्य आहे, प्रेम आहे, ते बरोबर नातं सांभाळतात. म्हणून वेळीच अशा मित्रांना ओळखा जे कामापुरता मामा आहेत. तुमचा वैयक्तिक वेळ आणि प्रेम स्वतःसाठी वापरा आणि लक्षात ठेवा, कुणाच्याही प्रेमासाठी वाहवत जाण्याची गरज नाही. सगळ्यांची हृदयं एकसारखी नसतात. 4. खोचक बोलणारे, टोमणे मारणारे. ही लोकं एखाद्याचा कमीपणा पाहून त्याला खोचक बोलतात, टोमणे मारतात. ते तुमच्या स्वप्नांना छोटं समजून चिडवतात. अरे तू काय करशील, शक्यच नाही, अशा वाक्यांनी आपला उत्साह निघून जातो, आत्मविश्वास कमी होतो. ते तुमच्या कमकुवतपणाची नस ओळखतात आणि त्यावर वार करतात. खरा मित्र आपल्याला हसवतो पण टोचत नाही. खोचक लोक हसवतात पण आत खोल जखमही करतात. तुम्ही कधी काय कुठे बोललात याची ते बरोबर नोंद ठेवतात आणि नंतर कुठेतरी उगाच तो विषय काढून तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. अशांना त्यांच्या मर्यादा दाखवा. सांगा की तुमचं हे बोलणं मला दुखावतं. अशांपासून अंतर ठेवा. आपला स्वाभिमान आपणच जपला पाहिजे. खरा मित्र आपल्यावर जळत नाही, खोचक बोलत नाही. म्हणून अशा मित्रांपासून नेहमी सावध राहा. 5. कायम तक्रार करणारे मित्र. हे लोक सतत म्हणतात, अरे जग वाईट आहे, लोक वाईट आहेत. त्यांच्याशी बोललं, त्यांचं काही ऐकलं की सुंदर जग काळं पांढरं वाटू लागतं. काही करून दाखवण्याची आशाही नष्ट होते. तुम्ही काही चांगलं सांगितलं तरी ते त्यात दोष शोधतात. तुमचं हसूही ते नियम मोडणं समजतात. अशा मित्रांकडे जाणं थांबवा. ते तुमचा उत्साह, ऊर्जा ओढून घेतात. त्यांना सगळीकडे अपयश आणि तक्रार दिसते, म्हणून ते बदलायलाही तयार नसतात. तुम्ही त्यांना सल्ला द्यायला गेलात तर ते त्यांना आवडत नाही, त्यांना राग येतो. तक्रार करायला सोपं पण बदलायला कठीण हे लक्षात ठेवा. थोडा वेळ घेऊन समजावून बघा, पण यासोबत स्वतःची मानसिक शांतीही जपा. रोजच्या तक्रारींनी आपल्या मनाची घुसमट होते आणि तुमचा दिवसही खराब होतो. सकारात्मक असणारे मित्र सोबत ठेवा. न संपणाऱ्या तक्रारदारांना दूर करा. मन शांत ठेवणं म्हणजे स्वतःची चांगली तब्येत जपणं आहे.
6. पाठीमागून बोलणारे. ही लोकं आपल्या ऑफिशियल फ्रेंड लिस्टमध्ये असतात, पण विश्वासघात करतात. ते तुमच्या गोष्टी लोकांना विचित्रपणे सांगतात. तुमच्या या नात्यातून तुम्हाला प्रचंड नुकसान होऊ शकतं. यामुळे आपले अनेकांसोबतचे संबंध बिघडतात, प्रतिष्ठा कमी होते. तुम्ही ज्यांना मित्र समजता तेच तुमचे विरोधक असतात. मैत्रीमध्ये पारदर्शकता असायला हवी. पाठीमागे बोलणं ही फसवणूक आहे. एकदा विश्वास गेला की पुन्हा मिळवायला फार कठीण असतो. म्हणून अशा मित्रांना ओळखा. सत्य आणि त्यांच्या वागणुकीत अंतर असतं. सावध व्हा. यांच्यापासून जितकं तुम्ही दूर राहाल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. 7. उपयोग संपला की गायब होणारे मित्र. हे लोक फक्त तेव्हाच जवळ येतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. काम पूर्ण झाल्यावर हे पळून जातात. तुम्ही मदत केली की ते लगेचच प्रेमाने वागतात, पण नंतर मात्र तोंड दाखवत नाही. यांच्याकडून फसवणूक होण्याची शक्यता खूप जास्त असते. अशा नात्यांमध्ये भावनात्मक गुंतवणूक करणे मूर्खपणा समान आहे. मैत्री म्हणजे दोघांमध्ये आदर आणि काळजी. हे उपयोगाधारित नाते नाही. जेव्हा गरज असेल तेव्हा फोन येतो, गरज निघाली की नंबर बंद. ही लोकं तुमच्या वेळेचं आणि प्रेमाचं शोषण करतात आणि कृतज्ञता मात्र नाहीच. म्हणून यांच्याशी जवळीक ठेवा, पण स्वतःची मर्यादा ठेवून. मित्रांनो, जीवनात सगळेच हसरे चेहरे चांगले नसतात. वाईट मित्र म्हणजे सावलीसारखे, सूर्य मावळला की गायब होणारे. माणसाचं मूल्य ओळखणारा मित्र असावा, तेवढंच पुरेसं आहे. ज्यांना तुमचं हसू सहन होत नाही त्यांना तुमच्या आयुष्यात स्थान देऊच नका. कधीकधी नाही म्हणणं हीच स्वतःची काळजी घेणं असतं. म्हणून जो खरा आहे त्याला जवळ ठेवा, बाकी सगळ्यांना लांबूनच नमस्कार करा. शेवटी आपल्या आयुष्याचा रिमोट इतरांच्या हातात देऊ नका, कारण आयुष्य एकदाच मिळतं. ते चांगल्या लोकांसोबत हसत खेळत जगा. आणि लक्षात ठेवा, वाईट मित्रांपासून दूर जाणं म्हणजे स्वतःची काळजी घेण्यासारखं आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.